हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहे बोटनेक पॅटर्नमध्ये सुंदर अशी डिझाईन. तर बघा, इथे मी अस्तर घेतलेला आहे, फोल्ड अस्तर आहे, माझ्यासमोर मी फोल्ड बाजू ठेवलेली आहे. तर या बॅक पार्टची तयार उंची मला ठेवायची आहे साडे तेरा इंच, मी साडे चौदा इंच कट केलेली आहे. शोल्डरचं माप घेत आहे इथे साडेसात इंच या पद्धतीने. तुम्ही ही डिझाईन कोणत्याही साईजसाठी बनवू शकता. त्यानंतर बघा, मुंडा उंची घेतलेली आहे सात इंच. जेवढे तुमचे शोल्डर असतात तेवढीच मुंडा उंची घ्यायची बोटनेक पॅटर्नमध्ये. इथे बघा सात इंचावरती मार्किंग करून हे पॉईंट असे जोडून घ्यायचेत. त्यानंतर इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, आठ इंच आहे, एक इंचाचं लूजिंग नऊ इंच झाले आणि दोन इंचाचं शिलाई मार्जिन. इथे कमरेचा चौथा भाग आहे सात इंच आणि तीन इंचाचं मार्जिन. हे दोनही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत या पद्धतीने. कोपऱ्यातून दीड इंचावरती मार्किंग करून मुंडाचा आकार देऊन असा घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने केलेल्या मार्किंगप्रमाणे कट करून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला ही डिझाईन पॅटर्न बनवायला सांगणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे बघा मी मेन कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तरचा भाग ठेवलेला आहे. अर्धा इंच वाढवून याला कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. यानंतर आपण याचा डिझाईनचा जो पॅटर्न आहे ना तो कॅनव्हास पेपरवरती कट करणार आहे. तर बघा जेवढी बॅक पार्टची उंची कट केलेली आहे ना तेवढंच उंचीचा आपल्याला कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर बघा इथे तुम्हाला दाखवते साडे चौदा इंचावरती मार्किंग करायचे, मार्जिनसहित जेवढं आपण बॅक पार्ट कट केलेला आहे तेवढंच. त्यानंतर गळ्याची उंचीचं माप टाकायचे. तर बघा मला तयार साडेदहा ठेवायचं आहे, मी अकरा इंचावरती मार्किंग केलं. आता याची रुंदीचं माप टाकायचं आहे साडेतीन इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने साडेतीन इंचावरती मार्किंग टाकायचं आणि याचा बॉक्स बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, वरच्या बाजूला तुम्हाला इथे तीन इंचावरती मार्किंग करून वरच्या बाजूचा जो गळा असतो ना तो मार असा मार्किंग करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा बोटनेकचा वरचा आकार झालेला आहे. आता काय करायचं आहे, खालून कर्व शेप द्यायचा आहे थोडासा, जसं मी दाखवलेलं आहे ना त्या पद्धतीने. एकदम छान डिझाईन आहे आणि कोणत्याही साडीवरती तुम्ही ही डिझाईन बनवू शकता, कोणत्याही ब्लाऊजसाठी खूप सुंदर आहे. तर बघा तो कर्व शेप दिल्यानंतर वरच्या बाजूकडून असा राऊंड शेप घेत इथे हा मिळवून घ्यायचा आहे. तर असा आपला हा पॅटर्न मार्किंग करून झालेला आहे. आता याच्या बाजूने एक इंच तुम्हाला वाढवून घ्यायचे. त्या अगोदर काय करूया, इथे जिथपर्यंत तुमची उंचीचं माप टाकलेलं आहे ना तिथे मी असा पाकळीचा आकार देते. पण तुम्हाला जर स्ट्रेट ठेवायचं असेल ना सरळ रेषेमध्ये तरी देखील ठेवू शकता किंवा वरून तुम्ही असं डिझाईन पण करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर बाहेरून एक एक इंचावरती असं टिकमार्क करून हा जो पेपर आहे तो एक इंचाने वाढवून घ्यायचा आहे. तर बघा एक इंचाने इथे मी टिकमार्क करून घेतलेला आहे, म्हणजे एकसारखं कटिंग होतं, कमी जास्त होत नाही. तुम्ही जर नवीन शिकत असाल आणि तुम्हाला जर कटिंग व्यवस्थित करता येत नसेल तर काय करायचं, असं मार्किंग करायचं आणि मग त्यावरून कट करायचं, म्हणजे छान कटिंग होतं आणि फिनिशिंग पण छान येतं. तर बघा अशा पद्धतीने बाहेरून याला कट करून घ्यायचं आहे.
यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे मार्किंग आपण केलेलं आहे ना ते डार्क करून घ्यायचं आहे, कारण ते पाठीमागच्या बाजूकडे दिसायला पाहिजे, कारण आपण हेच मार्किंग पाठीमागे उमटवून घेणार आहे. तर स्केच पेनच्या साहाय्याने मी याला डार्क करून घेते. नवीन शिकणाऱ्यांना पण ही डिझाईन यावी यासाठी मी या पद्धतीने याचं कटिंग आणि शिलाई दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये फॅन्सी पॅटर्न दाखवते. तर बघा असं मार्किंग करून झालं की आता याला पलटी करायचं आणि पलटी केल्यानंतर बघा हे मार्किंग पूर्णपणे असं दिसतंय. तर या मार्किंगवरून तुम्हाला हे डार्क करून घ्यायचं आहे. तर बघा हे सगळं मार्किंग मी करून घेते. जो पॅटर्न आपण मार्क केलेला आहे ना तो पूर्णपणे या बाजूकडे असं उमटवून घ्यायचा आहे. तर बघा इथला पण भाग असा, तर हे आता अखंड होतं आपलं मार्किंग दोन्ही बाजूकडे. ठीक आहे, तर आपलं अशा पद्धतीने पेपरवरचं मार्किंग झालेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण इथे काय करणार आहे, बॅक पार्टचं अस्तर जोडून घेणार आहे. तर या पद्धतीने याच्यावरती अस्तर ठेवायचं, सगळीकडे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा सगळीकडे शिलाई करून घ्यायची आणि जे काही बाजूचं कापड आहे ना ते सगळं कट करून काढायचे. तर बघा मी सगळीकडे शिलाई करून घेते. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, डिझाईन आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा बाहेरचा जो कपडा आहे ना तो सगळा असा कट करून काढायचा आहे. तर ही डिझाईन तुम्ही कोणत्याही साडीवरती तयार करू शकता कॉन्ट्रास्ट कपडा वापरून. खूप सुंदर डिझाईन आहे, नवीन पॅटर्न आहे आणि फॅन्सी पण आहे. तर बघा हा पॅटर्न मधोमध फोल्ड करायचं आणि याला सेंटर मार्किंग करायचं आहे. हे सेंटर मार्किंग तुमच्या सरळ बाजूकडे यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तो पार्ट मी साईडला ठेवला. आता अस्तर घ्यायचं, अस्तरवरती आपण जो कट केलेला पेपर आहे ना तो ठेवायचा आणि याच्यावरती हा जोडून घ्यायचा आहे. तर मी सगळ्यात अगोदर काय करते, एक मधोमध टीप मारून घेते सेंटरला बरोबर, म्हणजे अस्तर आणि कापड जे आहे ना ते हलणार नाही. या पद्धतीने सेंटरला शिलाई करून घ्यायची. त्यानंतर बाजूचा कपडा कट करून काढायचा आहे, फोल्ड करायपुरता ठेवायचा अर्धा इंच, बाकीचा कट करायचा आणि त्याच्यावरती कट द्यायचे आणि या पद्धतीने संपूर्ण फोल्ड करून घ्यायचे बघा. तर एक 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 असं सगळं फोल्ड करायचं, छान असं फिनिशिंग यायला पाहिजे गळ्याच्या डिझाईनमध्ये. तर मी ज्या पद्धतीने सांगते ना त्या पद्धतीने पॅटर्न तयार करा, नक्कीच तुमची पण डिझाईन खूप सुंदर होईल. कारण आपल्या चॅनलवरती बऱ्याच सबस्क्रायबर्स जे आहेत ना सगळे नवीन शिकणारे आहेत आणि त्यांना खूप जास्त मदत होतीये अशा पद्धतीने गळ्याचे पॅटर्न दाखवल्यामुळं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी पण समजल्या जातील ज्या महत्त्वाच्या असतात. तर बघा या पद्धतीने संपूर्ण अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि जास्त जे आहे ना ते असं लेवलमध्ये कट करून काढायचं, जास्त कपडा इथं ठेवायचा नाही. शिलाई करून झालं की आतला जो भाग आहे ना तो असा कट करून काढायचा आहे. आता बघा याला सेंटरला मी शिलाई करून घेतलेली आहे, त्यामुळे मार्किंग करायची काही गरज नाही आहे, पण तुम्ही मार्किंग पण करू शकता. तर बघा बरोबर सेंटरला सेंटर लाईन मॅच करून तुम्हाला गळ्याच्या आकाराप्रमाणे शिलाई करून घ्यायची. तर याचे आता दोन भाग होणार आहेत कटिंग केल्यानंतर, तर त्या पद्धतीनेच बघा अर्ध्या अर्ध्या भागामध्ये शिलाई करायची, जसं मी दाखवलेलं आहे ना त्या पद्धतीने. बघा खालीपर्यंत हा आकार असा घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूकडे यायचं आणि यावरून या मार्किंगवरूनच शिलाई करायची आहे. मार्किंगच्या आत किंवा बाहेर शिलाई नाही करायची, बरोबर मार्किंगवरूनच शिलाई करायची आहे. आता तुम्हाला आतला जो भाग आहे तो पूर्णपणे कट करून काढायचा आहे. फक्त कट करताना पाव इंच ते अर्धा इंचाचं कापड ठेवून असं कट करा. तर बघा हा पॅटर्न आपण इथे असं व्यवस्थितरित्या कट करायचा आहे, कारण याची आपल्याला गरज लागणार आहे ज्यावेळेस आपण त्याचं जे पॅच आहे ना ते बनवणार आहे त्यावेळी. तर हा साईडला ठेवा, टाकून देऊ नका लगेचच. आता बघा याच्यावरती सगळीकडे कट द्यायचे आहेत आणि जिथे कॉर्नर आहेत ना तिथे जास्त कापड अजिबात ठेवायचं नाही, तिथलं पूर्णपणे कमी करून काढायचे, तरच तुमचे कॉर्नर आहेत ते व्यवस्थितरित्या बाहेर येतील, नाहीतर येणार नाही. दोन्ही भागांवरती मी कट दिले. आता याला फोल्ड करायचे. तर बघा या पद्धतीने फोल्ड करून संपूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे बघा कॉर्नरला जर जास्त कापड असेल तर हे सरळ होणार नाहीये, टोक व्यवस्थित बाहेर येणार नाहीत, म्हणून मी त्याला थोडंसं कमी करून घेतलेलं आहे. शिलाई फक्त नाही कट होऊन द्यायची, या पद्धतीने कट करा आणि कोणती पण एखादी टोकदार वस्तू घेऊन याला सरळ करून घ्या. तर बघा वरच्या बाजूने पण थोडंसं असं खेचा, म्हणजे पूर्णपणे कॉर्नर बाहेर येतील एकदम छान असे, नाहीतर तिथला भाग पूर्ण असा जाड राहतो जर कॉर्नर व्यवस्थित नाही बाहेर आले तर, आणि त्यामध्ये स्पेस पण जरा जास्तच राहतो, म्हणून कॉर्नर पूर्णपणे असे बाहेर काढायचे आहेत. तर बघा संपूर्ण गळ्यावरती आता इथे दापटीप देऊन झालेले आहे. तुम्हाला जर याला लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, यामध्ये मी लेस शक्यतो नाही वापरणार आहे. तर बघा दुसऱ्या बाजूकडचे पण कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढायचे, एखाद्या टोकदार वस्तूने थोडंसं प्रेस करायचं म्हणजे लगेच निघतात. फक्त कापड कॉर्नरवरती जास्त ठेवू नका, नाहीतर ते नाहीच सरळ होणार. बघा याला पण थोडंसं वरच्या बाजूकडून खेचून मी पूर्ण कॉर्नर व्यवस्थित असे बाहेर काढून घेतलेले आहेत. आता याला पण सेम तसंच पलटी करून शिलाई करून घ्यायची. लेस लावणार असाल तर आत्ताच लावून घ्या. तर या पद्धतीने एकदम सिंपल डिझाईन दाखवते तुम्हाला. बऱ्याच जणांना लेस लावलेली शक्यतो आता तरी नाही आवडत, तर यामध्येच आपण अशी ही डिझाईन बनवणार आहे लेसचा वापर न करता. तर शेवटपर्यंत बघा, एकदम सुंदर पॅटर्न आहे. अशा पद्धतीने दोन्ही भाग आपले आता तयार झालेले आहेत. आता आपण याचा पॅच आहे ना तो बनवूयात. तर तो कसा बनवायचा आहे ते पण तुम्हाला सांगते. तर बघा इथे जो मेन आपण कट करून काढलेला होता ना तो घ्या, त्याला दुसऱ्या एका पेपरवरती ठेवा. जसा आहे तसा याला मार्किंग करा, ठीक आहे. जसा आहे तसा उंचीला त्यानंतर डिझाईन वगैरे जशी आहे तशी पेनाने अशी मार्किंग करून घ्या. याला तुम्ही फोल्ड करून पण मार्किंग करू शकता किंवा असं ठेवून मार्किंग केलं तरी काही हरकत नाही. तर बघा मी पूर्ण ओपनच ठेवलेला आहे या पद्धतीने. याला फक्त तुम्हाला साईडनेच वाढवायचं आहे, कारण आपण याला साईडनेच जॉईंट करणार आहे. वरचा भाग आहे तो पूर्णपणे आपला तयार होणार आहे. तर साईडने अर्धा इंच ते पाऊण इंचापर्यंत तुम्ही याला वाढवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मार्किंग साईडने फक्त मी वाढवून घेतले. वरच्या बाजूने जसं आहे तसं कटिंग करायचं, जो काही तुम्ही आकार मार्किंग केलेला आहे ना त्या पद्धतीने. बघा असा हा झाले. आता याचा थोडासा आकार मी काय करते, खोलगट करते, कारण थोडासा मला कमी वाटतोय, तर याची साईज मी अशा पद्धतीने तर अशी वाढवते. इथे तुम्ही बदल करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त, किंवा जसं आहे तसा ठेवला तरी काही हरकत नाही, किंवा तुम्ही इथे सरळ पण ठेवू शकता, पूर्ण राऊंड शेप पण करू शकता. इथे दोन तीन ऑप्शन आहेत डिझाईन करण्यासाठी. तर बघा चेक करा व्यवस्थित आकार झालेला आहे का नाही ते, नाहीतर आणखी एकदा व्यवस्थित त्याला कट करून घ्या. तर बघा या पद्धतीने माझा हा पॅटर्न आता तयार झालेला आहे. आता अस्तर घ्यायचं, अस्तरवरती ठेवायचं याला आणि सगळीकडे शिलाई करायची, म्हणजे अगोदर याला अस्तरवरती जोडून घ्यायचं आहे. चारही बाजूकडे शिलाई करून घ्यायची. तुम्हाला जर डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट पण करून नक्की सांगा. तर बघा आता वरून पूर्णपणे मी याला अस्तर कट करून घेते पेपरप्रमाणे, कारण याचा पॅटर्न मी पेपरवरून शिलाई करूनच फोल्ड करणार आहे. तर बघा अशा पद्धतीने वरून मी याला कट केले. आता साईडने पण याला कट करून घ्या, जे काही तुम्ही वाढवलेलं मार्किंग आहे ना त्याप्रमाणे अशा पद्धतीने याला मी कट करून घेतलेलं आहे. आता काठ घेतलेले आहेत कॉन्ट्रास्टमध्ये. आता याला मी दोन भाग करते, कारण ते त्याच्यावरती पूर्णपणे पुरणार नाही. तर दोन भाग करून याला मी मधोमध असं जोडून घेणार आहे, म्हणजे याची डिझाईन पण छान होईल. तर बघा इथे मध्ये याला शिलाई करून घ्यायचे. तर हे दोन्ही आता एकत्र असं जॉईंट झालेलं आहे. आता याच्यावरतीच तुम्हाला हा भाग ठेवायचा. तर बघा काठ सरळ ठेवा, सरळ बाजूकडे हा भाग असा ठेवा, म्हणजे पेपरवरती यायला पाहिजे. आणि या पेपरवरून एक दाबाचं मार्जिन घेऊन जो काही आकार आपण काढलेला आहे ना त्या आकाराप्रमाणे व्यवस्थितरित्या शिलाई करून घ्या. तर या पद्धतीने बघा कॉर्नर वगैरे व्यवस्थितरित्या अशी शिलाई करून घ्यायची आहेत. एकदा शिलाई करून जरी नाही व्यवस्थित झालं तरी काही हरकत नाही, तुम्ही डबल शिलाई करू शकता. फक्त डिझाईन जी आहे ना ती पलटी केल्यानंतर पूर्ण प्रॉपर यावी या अशा पद्धतीने शिलाई करायचे. जसं तुमचं शिलाई येईल ना तसंच तुमचं ते पलटी केल्यानंतर त्याचा आकार येणार आहे, म्हणून व्यवस्थित करायचं. आता बघा संपूर्ण पॅटर्नवरती इथे मी कट देते, जेणेकरून ते छान पलटी होईल, फिनिशिंग पण चांगली येईल आणि आकार पण व्यवस्थित येईल. तर बघा हाताने व्यवस्थित त्याचे कॉर्नर वगैरे काढून घ्यायचेत आणि याच्यावरून एक तुम्हाला दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. यावरून पण तुम्ही लेस लावू शकता जर लावायची असेल तर, किंवा नाही लावली तरी चालेल.
तर बघा संपूर्ण जो काही आकार आहे ना असा खेचून कापड वगैरे असं व्यवस्थितरित्या हाताने सरळ करायचे आणि मगच शिलाई करायची. व्यवस्थित त्याचे कोन वगैरे छान आले पाहिजे. जी काही आपण डिझाईन मार्किंग केलेली आहे ना सेम तशीच पलटी केल्यानंतर पण ती दिसली पाहिजे. या पद्धतीने याला आपल्याला पलटी करून यावरून शिलाई द्यायची फिनिशिंगची. तर बघा या पद्धतीने मी हा पॅटर्न तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचे, संपूर्ण भागावरती शिलाई करायची. बघा याला मी उलटं केले आणि या पॅचवरून चारहीकडे म्हणजे तिन्ही साईडकडे शिलाई करून जो काही बाजूचा कपडा आहे ना तो कट करून घेणार आहे. एकदम कमी काठ जर तुमच्याकडे असतील आणि तुम्हाला जर छान अशी डिझाईन करायची असेल तर हा जो ऑप्शन आहे ना तो खूप सुंदर आहे, मस्त डिझाईन दिसते. तर बघा साईडचा सगळा कपडा मी कट करून काढलेला आहे. आता काय करायचं आपल्याला हा जो पॅच आहे तो बसवून घ्यायचा आहे. आता कसा बसवायचा आहे ते पण सांगते. तर बघा हे दोन्ही भाग घ्या. त्याच्यानंतर तुम्ही जो कट करून काढलेला जो कॅनव्हास आहे ना तो पण इथे आपल्याला लागणार आहे. तर बघा इथे तुम्हाला असं या पद्धतीने जोडायचं आहे, पण तुम्हाला साईज पण लक्षात आली पाहिजे किती आहे किती नाही. त्यासाठी हा लगेच टाकून द्यायचा नाही आहे, याचा वापर शेवटपर्यंत होतो. अशा पद्धतीने याला बरोबर मधोमध लावून घ्यायचे आणि जे काही जास्त कापड दिसते तुम्हाला तेवढं तुम्हाला शिलाईमध्ये घालवायचे. तर बघा या पद्धतीने याच्यावरती सेट करून ठेवायचे, व्यवस्थितरित्या असं ठेवायचं आहे. आकार वगैरे बघायचं परफेक्ट आहे का नाही ते, कारण याची साईज पण सेमच व्हायला पाहिजे, कमी होऊन नाही चालणार आहे. तर बघा सेट झालं की याच्यावरून शिलाई करून घ्यायची. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूकडची पण साईड तुम्हाला जोडून घ्यायची. तर ते पण दाखवते कशा पद्धतीने. बघा आपलं जेवढं आपण वाढवलेलं आहे ना कापड तेवढं बरोबर इथे राहतं आणि तेवढं पूर्ण शिलाईमध्ये घालवायचं पण आहे. म्हणून मधला जो आपण कट केलेला भाग होता ना तो इथे वापरायचा, म्हणजे परफेक्ट आपला पॅटर्न तयार होतो. साईज कमी पण होत नाही आणि जास्त देखील होत नाही, एकदम परफेक्ट होते. तर बघा दुसऱ्या बाजूकडे पण शिलाई इथे डबल द्या शक्यतो. तर बघा दोन्ही बाजूकडे शिलाई करून झालेली आहे. मस्त असा आपला हा पॅच बसलेला आहे. आता आपण याचे टक्स घेणार आहे. तर अर्धा इंच रुंदी आणि चार इंच उंची याप्रमाणे इथे मी टक्स घेते. किनारीला पण एक शिलाई द्यायची म्हणजे त्याचं फिनिशिंग छान दिसतं. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असते. या बाजूला पण तसंच करायचं, मध्यापर्यंत फोल्ड करायचा अर्धा भाग आणि अर्धा इंच रुंदी चार इंच उंची याप्रमाणे टक्स घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे याला मधोमध फोल्ड करायचे, अर्धा इंच वरती मार्किंग करायचं, क्रॉस लाईन मार्क करायची आणि हे कट करून काढायचे.
तर या पद्धतीने याला मी कट करून घेतलं. आता आपण याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर तीन इंच रुंदीची मी पट्टी कट करून घेतलेली आणि फोल्ड करून इथे बसवते. तुम्ही जर सिंगल बसवणार असाल तरी देखील बसवू शकता, काही हरकत नाही. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे आणि संपूर्ण कमरवरती ही पट्टी बसवायची. तर संक्रांतीसाठी सुंदर अशी डिझाईन आपली ही तयार झालेली आहे Black कलरच्या साडीवर. पूर्ण पट्टी आतल्या बाजूकडे फोल्ड करून यावरून देखील शिलाई करायची आहे. तर बघा या पद्धतीने कमरपट्टी बसवून झालेली आहे. आता आपण याला नॉट बसवूयात. तर इथे मी रेडीमेड घेतलेले आहेत, पण तुम्ही कपड्याचे पण बनवू शकता. त्यानंतर बघा काळ्या कपड्याचेच मी इथे लटकन पण बनवते. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही एकाखाली एक असे दोन तीन लावू शकता, त्याचा पण लुक एकदम छान दिसतो, किंवा कॉन्ट्रास्ट कलरचे पण लावू शकता. तर या पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. आता दोन्ही बाजूकडे बसवून घ्यायचे, दोन चार वेळा टिप लॉक करायची आहे. अजिबात लेसचा वापर केलेला नाही तरीसुद्धा ही डिझाईन खूप छान दिसते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही तयार केलेली डिझाईन कशी झाली कमेंटमध्ये सांगा. फक्त जी काही तुमची साईज असेल त्या साईजप्रमाणे माप घेऊन ही डिझाईन तयार करायची आहे. कोणत्याही साईजसाठी तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर अशा पद्धतीने आपला हा पॅटर्न दिसतोय. सुंदर अशी डिझाईन झालेली आहे. यानंतरचा कोणता व्हिडिओ पाहायला आवडेल ते देखील कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.